नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. गोर बंजारा धर्मपीठ संत शिरोमणी सेवालाल महाराज यांच्या यात्रा महोत्सवानिमित्त वाशिम जिल्ह्यातील पोहरागड येथे मंगरुळपीर येथील धार्मिक व सामाजिक कार्यात आपला वेगळा ठसा उमटवणारे पत्रकार तथा राष्ट्रीय बंजारा परिषदेचे महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी प्रमुख संतोष चव्हाण फौजी हे गेल्या अनेक वर्षापासून समाजासाठी तळमळीने कार्य करत असल्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना सेवारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. त्यावेळी गोर बंजारा धर्मपीठ धर्मनेता किसनभाऊ राठोड, डॉक्टर आमदार बाबूसिंग महाराज, महंत जितेंद्र महाराज, राष्ट्रीय बंजारा परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष विलासभाऊ राठोड, मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक तसेच संजय भाऊ राठोड, कॅबिनेट मंत्री इंद्रनील नाईक, राज्यमंत्री खासदार संजय देशमुख, आमदार सईताई डहाके, आमदार निलय नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत सेवारत्न पुरस्काराने एस पी चव्हाण यांना गौरवण्यात आले आहे. जनता न्यूज, पोहरागड, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा.